तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 10वी जी बोर्ड परीक्षा होणार आहे 2025मध्ये, तर त्याच्या दृष्टीनं आपण अनेक विषयांच्या सराव प्रश्नपत्रिका ज्या आहेत त्या मागच्या काही व्हिडिओपासून सुरू केल्या होत्या. तर या व्हिडिओमध्ये आपण भूगोल हा जो आपला विषय आहे तर त्याची भूगोल विषयाची एकूण 40 गुणांची जी सराव प्रश्नपत्रिका आहे ती तुमच्याशी शेअर करतोय. परीक्षेमध्ये तुम्हाला साधारण 2 तास वेळ असेल. आता ही जी प्रश्नपत्रिका आहे, जसं मी म्हटलं तशी पूर्णतः सरावासाठी आहे. म्हणजे जर का तुम्ही या पॅटर्नमध्ये जर प्रश्नांची तयारी केलीत, म्हणजे हे प्रश्न आणि याच्यासारखे पाठ्यपुस्तकातील इतर प्रश्न यांची जर तयारी केली तर तुम्हाला त्याचा येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये नक्की फायदा होईल. त्यामुळे ही सराव प्रश्नपत्रिका पूर्णपणे अभ्यासा. हे प्रश्न तर कराच, पण पाठ्यपुस्तकातले यासारखे इतर कुठले कुठले प्रश्न आहेत तर त्याची सुद्धा तयारी करा. एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून याचा योग्य वापर तुम्ही करायचा. आता पहिलं बघा, प्रश्न क्रमांक 1, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून, ओके, दिलेल्या पर्यायापैकी योग्य ते पर्याय निवडून विधाने पूर्ण करा आणि उत्तरपत्रिकेत पुन्हा लिहा. आता इथं काय सांगितलं आपल्याला की योग्य पर्याय तर निवडायचाच आहे, त्याचबरोबर काय करायचं आहे, ते विधान परत लिहून काढायचं आहे. म्हणजे रिकाम्या जागी तो शब्द भरायचा आणि ते परत लिहायचं. भारताची जास्तीत जास्त भूसीमा कोणत्या देशाशी संलग्न आहे? तर त्याच्यासाठी 4 पर्याय आहेत, बांगलादेश, पाकिस्तान, चीन का नेपाळ. त्यानंतर जगाच्या लोकसंख्येपैकी किती टक्के लोकसंख्या ब्राझील देशात आहे? 2.41, 2.78, 5.6 की 17.5. त्याच्यानंतर ब्राझीलमध्ये हे कमी नागरीकरण असणारे राज्य आहे. कोणतं राज्य आहे जिथे कमी नागरीकरण आहे? तर पारा, अमापा, एस्पिरितो सांतो आणि पॅराना. त्याच्यानंतर ब्राझीलमध्ये एकूण किती प्रमाण वेळा मांडल्या जातात ते विचारलं, 2, 3, 4 का 5. त्याच्यानंतर प्रश्न 2, वेगळा घटक ओळखा व लिहा. आता भारतीय खनिजांचे साठे असणारे राज्य झारखंड, ओडिसा, छत्तीसगड की गोवा. हे जे वेगळा घटक, सॉरी इथे योग्य पर्याय असं नाहीये, वेगळा घटक म्हणजे याच्यात काय दिलेलं आहे, खनिजांचे साठे असणारे राज्य दिले. मग एक राज्य असं आहे की ते नाही आहे त्याच्यातलं, तर ते कोणतं ते ओळखा. लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे अनुकूल घटक, योग्य घटक कोणते? सागरी सानिध्य, रस्त्यांची कमतरता, सुपीक जमीन, नवीन शहरे आणि नगरे. म्हणजे लोकसंख्या वितरण हे वाढू शकतं अशा दृष्टीने कुठला अनुकूल घटक कुठले कुठले आहेत आणि त्यातला वेगळा कोणता, म्हणजे जो नाही आहे तो शोधायचा. भारताशेजारील देश नेपाळ, भूतान, पाकिस्तान की सुरिनाम, यातला कोणता देश भारताच्या शेजारी नाही आहे तो निवडायचा. ब्राझीलमधील वन्य प्राणी कुठले जे दिलेले आहेत त्यातला एक कुठला तरी नाही आहे तो ओळखायचा. अॅनाकोंडा, तामीर, लाल पांडा की सिंह, कुठला नाही आहे यातला, कारण वेगळा ओळखायचा आहे. ओके.
आता पुढे प्रश्न क्रमांक 3, एका वाक्यात उत्तरे लिहा. आता ही सराव प्रश्नपत्रिका आहे, त्यामुळे कोणतेही 4 वगैरे असं न करता सगळे करा, कारण यातले काही प्रश्न तुम्हाला बोर्ड परीक्षेत दिसतील. त्यातला पहिला आहे लिंग गुणोत्तर म्हणजे काय? ब्राझीलच्या आग्नेय भागात प्रामुख्याने कोणत्या प्रकारची वस्ती आढळते? हिमालयाच्या क्षेत्रात कोणत्या स्वरूपाचा पाऊस पडतो? ब्राझीलचा कोणत्या देशांशी आंतरराष्ट्रीय व्यापार चालतो? ब्राझीलमधून कोणकोणती महत्वाची अक्षवृत्ते जातात? एका वाक्यासाठी या प्रश्नांची तयारी करा. तुम्हाला पुरवलेल्या ब्राझीलच्या नकाशा आराखड्यात पुढील घटक दाखवा, तसेच त्यांची नावे व चिन्हांना सूची द्या. याच्यासुद्धा काय करा, हे सगळे घटक करा, कारण ही सराव प्रश्नपत्रिका आहे. हे ब्राझीलच्या नकाशामध्ये काय करायचं दाखवायचे आहेत. ओके, इथे आपल्याला भारताच्या नकाशात असं लिहायला पाहिजे होतं, हे चुकून. भारताच्या नकाशात पुढील घटक दाखवा. थरचे वाळवंट, पूर्व हिमाचल, कोची बंदर, सह्याद्री पर्वत, पश्चिम घाट, दक्षिणेकडील नीलगिरी, ताहेर शेळी, कच्छचे रण. त्यानंतर दिलेल्या नकाशाचं वाचन करा. हा जो नकाशा आहे तर याचा हवं तर तुम्ही स्क्रीनशॉट, ब्राझील प्रमुख वाहतूक मार्ग हा पुस्तकात सुद्धा आहे तुमच्या, याच्यावरचे आधारित हे प्रश्न उत्तर आहेत. ओके, तर याच्यामध्ये पहिला प्रश्न आहे, नकाशातील अतिदक्षिणेकडील बंदराचे नाव काय? नकाशातील प्रमुख रस्त्यांचे नाव काय? ब्राझिलियाहून मॅनासोरला जाण्यासाठी कोणत्या वाहतूक मार्गाचा वापर करावा लागेल? बोआविस्टा विमानतळ ब्राझीलच्या कोणत्या दिशेला आहे? ब्राझीलच्या पूर्व किनारपट्टीवरील 2 विमानतळे लिहायचे. आता भौगोलिक कारण लिहायचे. भौगोलिक कारण याच्यामध्ये कोणतीही 2 लिहायचे. पण इथे काय म्हटलं मी, सगळे प्रश्न तयारी करा. मॅनॉस शहराच्या तापमान कक्षेत वर्षभरात खूप मोठा बदल होत नाही, त्याचं भौगोलिक कारण काय? भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही प्राणी संवर्धनाची गरज आहे. भारतामध्ये नागरीकरण वाढत आहे. ब्राझीलमध्ये पर्यावरण स्नेही पर्यटनाचा अधिक विकास केला जात आहे. त्यानंतर प्रश्न 6 अ, दिलेल्या सांख्यिकीय माहितीच्या आधारे स्तंभालेख काढा आणि प्रश्नांची उत्तरे लिहा. ब्राझील वार्षिक सरासरी पर्जन्यमान मिलीमीटरमध्ये, त्याच्यामध्ये प्राकृतिक विभाग तुम्हाला दिलेला आहे आणि वार्षिक सरासरी पर्जन्यमान. ॲमेझॉन नदीचं खोरे सरासरी पर्जन्यमान मिलीमीटरमध्ये 2000 आहे. पॅराग्वे पेराना खोरे, ब्राझील उच्चभूमी आणि किनारी प्रदेश. आता हा तुम्ही काय करायचा आहे, स्तंभालेख काढायचा आहे. तर तो झाल्यानंतर ब्राझीलमध्ये वार्षिक पर्जन्यमान प्रदेश कोणता? ब्राझीलमध्ये सर्वाधिक म्हणजे सर्वात जास्त सरासरी पर्जन्यमानाचा प्रदेश कोणता? तुम्ही काढलेल्या अक्ष काय दर्शवतो?
तो क्ष अक्ष कुठली माहिती दर्शवतो? ब्राझीलच्या उच्चभूमीचे पर्जन्यमानाचे वर्णन करा किंवा दिलेल्या आलेखाचे वाचन करून त्याखालील प्रश्नांची उत्तर द्या. तो एकतर तो प्रश्न सोडवायचा किंवा स्थूल राष्ट्रीय उत्पन्न GNP दशलक्ष US डॉलरमध्ये 1960 ते 2016 पर्यंतची माहिती आहे. 2016 मध्ये कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वाधिक होते? आता बघा, इथे तीन देश आहेत. जस्ट मिनिट, जस्ट तीन देश आहेत, ब्राझील, भारत आणि संयुक्त संस्थाने. ओके, तर याच्यामध्ये 2016 साली कोणत्या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न सर्वाधिक होते? 2016 साली अमेरिकेचे संयुक्त संस्थाने या देशाचे राष्ट्रीय उत्पन्न किती होते ते शोधायचे. ब्राझील आणि भारत यांची तुलना करता 1980 साली कोणत्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न सर्वाधिक आहे? त्यानंतर ब्राझील आणि भारत यांची तुलना करता 2016 साली कोणत्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न अधिक होईल? 2016 साली भारत व ब्राझील या देशांमधील स्थूल राष्ट्रीय उत्पन्नातील फरक सांगा आणि साल 2016 मधील विकसित राष्ट्रे व विकसनशील राष्ट्र यांच्या स्थूल उत्पन्नातील फरक स्पष्ट करायचा. ओके, आता शेवटचा प्रश्न, याच्यामध्ये सुद्धा सर्व प्रश्नांची तयारी करा, सविस्तर उत्तरे लिहा असा हा प्रश्न आहे. भारताच्या मैदानी प्रदेशाची वैशिष्ट्ये कोणती? भौगोलिक ज्ञानाचे उपयोजन करून प्रदेशाचा अभ्यास केल्याने कोणते फायदे होतात? भारत व ब्राझील या देशाच्या लोकसंख्या वितरणातील साम्य आणि फरक. तर हे तिन्ही प्रश्न करा. आपली सराव प्रश्नपत्रिका असल्यामुळे जेवढे प्रश्न मी सांगितले त्यातले काही प्रश्न तुम्हाला परीक्षेत दिसतील, मात्र पूर्ण तयारी करण्यासाठी तुम्हाला यासारख्या पुस्तकातील सर्व प्रश्नांची तयारी करावी लागेल. ओके, इथे तुमच्या 40 गुणांचं प्रश्नपत्रिका होते. इतर विषयांची प्रश्नपत्रिका बघण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक प्लेलिस्ट दिलेली आहे, तिथे जाऊन बाकीचे राहिलेले सगळ्या विषयाचे तुम्ही बघू शकता. ओके, इव्हन आपण प्रत्येक विषयाच्या 5-5 प्रश्नपत्रिका तयार करणार आहोत. जसे जसे तयार होतील तसे तसे ते अपलोड केले जातील. Thank you.